गावावरून मस्त अशी कच्ची केळी आणली होती, त्यापासून चटपटीत असा पदार्थ बनवतोय, छान कुरकुरीत दोन महिने टिकणारा. त्यासाठी मी इथे आपले जे रेग्युलर बाजारामध्ये केळी उपलब्ध असते ना त्याच केळी घ्यायच्या आहेत, कच्च्या केळी घेतल्या आहेत. आता त्याचं वरचं साल आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. शक्यतो हे केळीचे वेफर्स बनवण्यासाठी वरती जे तुम्हाला इमेजमध्ये पिक्चर दिसत असेल त्या पद्धतीचं निमुळतं टोक असलेल्या केळी वापरल्या जातात, पण आपल्याजवळ ह्या ज्या रेग्युलर केळी मिळतात त्यापासून सुद्धा छान कुरकुरीत असे हे banana chips बनवून तयार होतात. तेच आज आपण बनवणार आहोत आणि तीन वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मी हे चिप्स तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आता हे केळीचं वरचं साल आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. आता एका वाटीमध्ये सर्वात आधी थोडंसं पाणी घेतलं आणि त्यात एक चमचाभर मीठ घालून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि दोन केळींची मी इथे साल काढून घेतली आहे. सुरुवातीलाच तेल गरम करत ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालं आहे. आता त्यामध्ये ह्या ग्रेटरच्या मदतीने आपल्याला हे वेफर्स किंवा चिप्स बनवून घ्यायचे आहेत. अगदी पटापट करायचे. गॅस मी इथे फुलच ठेवला आहे. जर हातावर वाफ बसत असेल तर तुम्ही गॅस मध्यम किंवा कमी करू शकतात. आणि एका वेळी एकाच केळीचे चिप्स या कढईमध्ये घालायचे. तर चिप्स तळताना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पसरट पॅन किंवा कढई घ्यायची, म्हणजे चिप्स व्यवस्थित तळले जातात. एका वेळी एकाच केळ्याचे चिप्स तेलामध्ये घालायचे, जास्त दोन ते तीन केळ्याचे एकाच वेळी घालायचे नाही, नाहीतर ते एकमेकाला चिकटतात आणि चिप्स व्यवस्थित तळले जात नाही, त्यामुळे सुद्धा आपले चिप्स कुरकुरीत होत नाहीत. आता तेलामध्ये चिप्स सोडले की गॅस फुलच ठेवला आहे, लगेचच ते हलवायचे सुद्धा नाही आहेत. थोडेसे अर्धा ते एक मिनिटभर तसेच ठेवायचे. त्यानंतर झारा किंवा चमच्याच्या मदतीने ते हळूवारपणे हलवून घ्यायचे. लगेचच जर तुम्ही याला चमचा लावला तर ते चिप्स त्या चमच्याला किंवा झाऱ्याला चिकटतात. थोडेफार चिप्स जर एकमेकाला चिकटलेले असतील तर ते तळल्यानंतर आपोआप सुटे होतात. हे बघा, आता आपले चिप्स तळले गेलेत, त्या तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे चिप्स व्यवस्थित तळले गेलेत आणि आपल्याला चिप्स हे झाऱ्याला थोडे कडकसुद्धा जाणवतात, म्हणजे चिप्स व्यवस्थित तळले गेलेत. आता गॅस कमी केला आणि त्यामध्ये एक चमचाभर मिठाचं पाणी घातलं. मिठाचं पाणी तेलात घातल्यावर तेल तडतडायला लागतं. ते तेल तडतडणं थोडंसं कमी झालं म्हणजे शांत झाल्यानंतर आपल्याला हे चिप्स काढून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत असे चिप्स तयार झालेत. आवाज ऐकलाच असेल, मस्त कुरकुरीत तळली गेली चिप्स. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा चिप्स मी इथे बनवून घेणार आहे. तसेच हॉट चिप्सवर थोडे लांबट आकाराचे सुद्धा चिप्स मिळतात, ते सुद्धा चिप्स कसे बनवायचे तेही मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता दुसरी बॅचसुद्धा सारख्याच पद्धतीने मी इथे तळून घेते. ते चिप्स तळले जात आहेत. थोडासा गॅस मध्यम केला आहे तोवर आता बाकीच्या बनानांचे दोन ते तीन बनानांचं मी इथे साल काढून घेते. एकाच वेळी सर्व केळ्यांचे सालंसुद्धा काढून ठेवायची नाही, नाहीतर केळी ह्या काळ्या पडतात. दोन केळींची सालं मी काढून ठेवली. आता हे सुद्धा चिप्स छान तळली गेली आहेत.
आता हॉट चिप्सच्या दुकानात मिळतात त्या पद्धतीचे लांबट आकाराचे चिप्स बनवूयात. त्यासाठी काय करायचं, केळ्याचे दोन भाग करायचे. मध्यभागी मी केळी कापून घेतली आणि त्याच्या आता आडवी आपल्याला ही केळी पकडायची आणि त्या ग्रेटरच्या मदतीने याचे हे चिप्स बनवून घ्यायचे. ते सुद्धा डायरेक्ट तेलामध्येच मी इथे सोडलेत. सुरुवातीला गॅस फुल ठेवला, त्यानंतर थोडंसं मध्यम करायचं आणि मध्यम आचेवर चिप्स छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. मस्तच अशी ही चिप्स तळली गेली आहेत. हे चिप्स आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. यामध्ये आपण फक्त मिठाचा वापर केला आहे. आणि जी चिप्स ब किंवा बनानाचे चिप्स आपल्याला दुकानात मिळतात ना, त्याचा रंग हा पिवळा असतो. तर त्यासाठी जे निमुळतं टोक असलेली केळी असते ना ती वापरली जाते. त्याला नॅचरलच पिवळा रंग असतो. जे निमुळतं टोक असलेली केळी असते ना त्याला नेंद्रन केळी असं म्हणतात. आणि आपली ही रेग्युलर केळ्यापासूनच आपण हे आज चिप्स बनवलेत. आता सारख्याच पद्धतीने हे केळेसुद्धा हे चिप्ससुद्धा मी इथे तळून घेते. आता पिवळा रंग येण्यासाठी मी इथे त्या मिठाच्या पाण्यामध्येच अर्धा चमचाभर हळद घातली, ती चांगली मिक्स करून घ्यायची. आणि चिप्स आता तळले गेले, त्यामध्ये आता अर्धा चमचाभर हे हळद आणि मिठाचं पाणी यामध्ये घालायचं. म्हणजे छान पिवळसर रंगाचे जे ह हॉट चिप्समध्ये किंवा बाजारात आपल्याला हे चिप्स मिळतात ना केळ्याचे, अगदी तसेच हे सुद्धा चिप्स बनवून तयार होतात. मस्त कुरकुरीत झाली आहेत. एखाद्या बॅचमधले सुद्धा चिप्स जर मऊ मऊसर असले आणि ते चिप्स तुम्ही ह्या चिप्समध्ये मिक्स केले तर बाकीचे सर्व चिप्स हे मऊ पडतात. त्यामुळे सर प्रत्येक बॅच ही व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळली तळली गेली पाहिजे, तरच छान कुरकुरीत हे चिप्स दोन महिने टिकतात. आणि मस्त हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे भरून साठवून ठेवू शकतात. अगदी हॉट चिप्सवर मिळतात तसेच आपले हे चिप्स बनवून तयार झालेत. सोबत हे उपवासाचे चिप्ससुद्धा मस्त कुरकुरीत झाले आहेत. आणि आता तिसरा फ्लेवर आपण इथे बनवतोय, त्यासाठी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली, ती यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तिसरा ब्लॅक पेपर बनाना चिप्ससुद्धा आपले इथे तयार झालेत. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशा सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. मस्त कुरकुरीत अशी banana chips तुम्हाला बाहेर बाजारातसुद्धा मिळणार नाहीत अशी ही हेल्दी हायजेनिक अशी घरच्या घरी चिप्स बनवून तयार झाली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.